पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 16 ड मधून मल्लीनाथ शंकरराव गायकवाड हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. निवडणुकीच्या निमित्ताने त्यांनी माझा संकल्पनामा आणि शपथपत्र प्रसिद्ध केलं आहे. प्रभाग क्रमांक 16 ड मधून आपण उमेदवारी लढवत आहात. अपक्ष म्हणून आपण ही निवडणूक कशा प्रकारे सामोरे जात आहात आणि मतदारांचा आपल्याला कशा प्रकारे प्रतिसाद लाभत आहे?
नमस्कार, मी अपक्ष म्हणून प्रभाग क्रमांक 16च्या ड मधून लढवत आहे. एकतर मी 25 वर्षापासून इथे हाऊसिंग सोसायट्यांमध्ये याच प्रभागात काम करतो, परंतु निवडणूक लढवण्याची अशी इच्छा कधी झाली नव्हती किंवा काही नाही. परंतु आत्ता सिडकोनी एक या सगळ्या प्रभाग 16मधले सगळे जे काही इमारती आहेत त्या बंगलो टाईप प्लॉटवर उभ्या आहेत आणि बंगलो टाईप प्लॉटवर बंगला बांधण्यासाठी परवानगी असताना इमारती बांधल्या गेल्या म्हणून सिडकोनी ह्या अनियमित इमारती नियमित करण्यासाठी नुकतीच एक ॲमनेस्टी स्कीम, अभय योजना राबवली होती. त्यात दंडाची तरतूद केलेली होती. परंतु माझा या क्षेत्राशी 25 वर्षाचा अभ्यास असल्यामुळे की हे परवानगी या सगळ्या सिडकोनी 2005च्या आधी दिलेल्या असताना आता या अनियमित कशा ठरतात आणि त्या नियमित करण्यासाठी दंड आम्ही का भरायचा, म्हणजे चूक सिडकोची आणि भुर्दंड रहिवाशांवर, हे आम्ही सर्वात त्याच्या विरोधात आवाज उठवला. एक जनजागृती मेळावा घेतला 2 नोव्हेंबरला DAV शाळेमध्ये. त्यावेळेला उपस्थित सर्व लोकांनी हा विषय तुम्हालाच फक्त अभ्यासाचा आहे, इथे 3-3 वेळा नगरसेवक असणारे, या वार्डाला 5 वर्ष महापौर पद होतं किंवा 3-4 वेळा आमदार असणाऱ्यांना सुद्धा हा विषय समजला नाही. हा अभ्यास तुम्हाला आहे, तुम्ही उभा राहा आणि महापालिकेत आपला आवाज उठवण्यासाठी तुम्हाला आम्ही सहकार्य करू, अशी लोकांची मागणी आल्यामुळे मी या प्रभागातून निवडणूक लढवत आहे.
आपण काँग्रेसकडून इच्छुक होते, मात्र तिकीट न मिळाल्याने आपण अपक्ष म्हणून लढवत आहात, तर कसा प्रतिसाद भेटतोय?
मुख्य म्हणजे कुठल्याही पक्षाकडून मी मागितलं होतं हे खरं होतं, पण जेव्हा लोकांमधला प्रतिसाद यायला लागला की कोणत्याही एका पक्षाकडून उभा राहिला तर दुसऱ्या पक्षाचे मतदार तुम्हाला मतदान करणार नाहीत, त्यापेक्षा आणि 4-4 मतं मागावी लागणार आहेत, त्यापेक्षा तुम्ही एकटे उभे राहा, एक मत मागायचा तुम्हाला अधिकार राहील. त्यामुळं कुठलं आणि सर्व पक्षाचे लोक तुम्हाला ओळखत असल्यामुळे सर्व पक्षीय मतदार तुम्हाला मतदान करतील हा उद्देश आणि लोकांनी सांगितल्यावर मलाही तो पटला, त्यामुळे मीही असा निर्णय घेतला. फार आग्रह धरायचा नाही, मागणी तर केली होती मी काँग्रेस पक्षाकडे, काँग्रेस पक्षाने नाही दिलं म्हणून मला काही राग वगैरे नाही, परंतु उलट लोकांचा प्रतिसाद असा आहे की तुम्ही अपक्ष राहिल्यामुळे आम्हाला एक मत तुम्हाला देता येईल, 3 मतं आम्ही आमच्या मनाने देऊ शकतो, हे त्यांनी सांगितलेलं मलाही पटलं, त्यामुळे मी अपक्ष लढवत आहे.
महायुती आणि महाविकास आघाडी सोबतच आपण अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवत आहात, तिहेरी लढत होईल का?
नक्की तिहेरी होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा याच्यात मुद्दा आहे की 16 ड मध्ये महायुतीचाही उमेदवार आणि महाविकास आघाडीचाही उमेदवार, हे दोन्ही उमेदवार परप्रांतीय आहेत आणि मी महाराष्ट्रीयन आहे, पश्चिम महाराष्ट्राचा मूळचा रहिवासी, परंतु 1995 पासून मी पनवेलमध्ये राहत आहे आणि या सहकार क्षेत्रामध्ये हाऊसिंग सोसायटीच्या क्षेत्रात काम करत असल्यामुळे सगळेजण मला ओळखतात आणि त्यामुळे दोन परप्रांतीयांमध्ये एक महाराष्ट्रीयन ही तिरंगी म्हणण्यापेक्षा मी निश्चित विजयी होईन याची मला खात्री आहे.
विशेषतः आपण काँग्रेसचे कार्यकर्ते आहात, मात्र अपक्ष म्हणून उभे आहात. आपल्याला महायुतीची मतं मिळतील की महाविकास आघाडीची जास्त मतं मिळतील?
आता मी सांगितल्यासारखं एक मत मला मागायचा अधिकार आहे, त्यामुळे आणि तुम्ही सगळेजण मला ओळखता की मी सगळ्या पक्षांच्या लोकांशी माझा सहकार्याची भूमिका आहे, त्यामुळे एक मत निश्चितपणे महायुतीचं सुद्धा मतदार आणि महाविकास आघाडीचं सुद्धा मतदार एक मत माझ्या या छत्री या चिन्हाला निश्चित देतील याची मला खात्री आहे.
अद्याप देखील महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, कोणीही आपला संकल्पनामा किंवा शपथपत्र जाहीर केलेलं नाहीये, मात्र आपण एक शपथपत्र देखील जाहीर केलेलं आहे, तर याबद्दल काय थोडक्यात सांगाल?
माझ्या संकल्पनाम्यामधले विषय जर बघितले तर नागरी सुविधांच्या बरोबरीनंच म्हणजे परिवहन सेवा सगळ्यात महत्त्वाची आहे की पनवेल महापालिकेची बस सेवा झाली पाहिजे. बस स्थानकं बांधून उभी केली परंतु बस सेवा नाही आहे, त्यामुळे बस सेवा, रस्ते, पाण्याची सोय ह्या सगळ्या नागरी सुविधांच्या बरोबरीनंच सिडकोच्या व्यवस्थापनाखाली येणाऱ्या हाऊसिंग सोसायट्यांमधल्या अडचणी यावर सुद्धा मी आवाज उठवलेला आहे. त्याचबरोबर नागरी सुविधांमध्ये मी भगिनींसाठी खास करून मी निवडून आलो की पुढील 5 वर्षे 500 रुपयामध्ये स्वयंपाकाचा गॅस जो आहे तो 500 रुपयामध्ये देण्याची तरतूद करण्याचं मी अभिवचन याच्यामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे भगिनींचा सुद्धा मला प्रतिसाद मिळेल आणि मी निवडून येईन याची मला खात्री आहे.
भ्रष्टाचारासंदर्भात आपण या शपथपत्रामध्ये म्हटलंय, त्याबद्दल सविस्तर काय सांगाल?
भ्रष्टाचाराबद्दल हा जो शपथपत्र मी दिलेला आहे 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर मी लिखित स्वरूपात माझी सही आहे, तिथं लिखित स्वरूपात मी म्हटलेलं आहे की मी निवडून आलो तर पनवेलमधला कुठलाही टेंडर किंवा कुठलंही हे महापालिकेत घेणार नाही आणि महापालिकेत ते घेतलं आणि भ्रष्टाचार जो आता सगळीकडे चालतो टेंडरमध्ये, ठेकेदारीमध्ये, त्याला मी विरोध करेन. आणि मी स्वतः त्याच्यात जर तुम्हाला असं भविष्यात वाटलं की म्हणताना म्हटले पण त्याच्यातून भ्रष्टाचारात हे पण सामील आहेत असं वाटलं तर माझ्यावर बिनधास्तपणाने केस करावं असं मी त्याच्यात पब्लिकला आव्हान केलेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने शपथपत्र देणारा प्रभाग 16मध्येच नव्हे तर संपूर्ण पनवेल महापालिकेच्या 20च्या 20 प्रभागात कदाचित मी एकटाच असेन की जे लेखी स्वरूपात मी असं शपथपत्र दिलेलं आहे भ्रष्टाचार करणार नाही म्हणून.
गत वेळेला पालिकेतील जे नगरसेवक निवडून आले ते बरेचसे ठेकेदार बनलेले आहेत. याच कारणामुळे आपण शपथपत्रात मी ठेकेदार होणार नाही असं म्हटलेलं आहे का?
नाही, ठेकेदार होणार किंवा होणार नाही किंवा मागचे लोक ठेकेदार जास्त झाले तर ठेकेदार म्हणजे मलाही खायला मिळतं, मग मला त्याला विरोध आहे. व्यवसाय करावा, ठेकेदार म्हणून करावा असं निश्चितपणाने त्यांनी, मी ठेकेदार होणारच नाही, त्यामुळे माझा तो पिंड नाही, त्यामुळे मी म्हटले की मी ठेका घेणार नाही. परंतु जो भ्रष्टाचार होतो की म्हणजे 100 रुपयाची एखादा कॉन्ट्रॅक्ट घेतला तर त्यातले 60% 60 रुपये भ्रष्टाचारात जातात आणि 40च रुपयाचं काम होतं. म्हणून निकृष्ट दर्जाचं जे काम होतं ते करण्याला म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम करण्याला मला विरोध आहे. पूर्ण 100 रुपयाच्या कामाचा लोकांना मोबदला मिळाला पाहिजे तर चांगल्या दर्जाची कामं होतील, म्हणून माझा त्या भ्रष्टाचाराला विरोध आहे.
आपल्या प्रभागात पाणी समस्या असेल, रस्त्यांची समस्या किंवा इतर समस्या नागरिकांना भेडसावत आहेत, याविषयी आपण काय मत मांडाल?
पाणी समस्याबद्दल मी माझा चांगला अभ्यास आहे. मुळात मी आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे इथले सगळे प्लॉट हे बंगलोसाठी रिझर्व्ह होते, त्यामुळे पाण्याची जी पाईपलाईन घातली गेली सेक्टर 4, 9, 10 मध्ये 870 भूखंड सिडकोने दिलेले आहेत. इथं 870 बंगले होतील, त्या पाणी पुरवठ्याच्या हिशोबाने कमी व्यासाची पाईपलाईन इथं घातली गेलेली आहे. परंतु 2-3 प्लॉट एकत्रीकरण करून याला सगळ्या परवानग्या सिडकोने दिलेल्या आहेत. त्यामुळे 12 फ्लॅट, 16 फ्लॅट अशा सदनिका झाल्यामुळे पाण्याचा दबाव कमी दाबाने पाणी पुरवठा होतो. मुळात कोणीतरी तक्रार केली की सिडको तिथे टँकर पाठवते आणि तात्पुरती पाण्याची सोय करते, परंतु माझा पुढे आग्रह असणार आहे की संपूर्ण पाईपलाईन बदलून आता हे 12 फ्लॅट आहेत तेवढ्यापुरताच हा विषय नाही आहे. हे सगळ्या बिल्डिंगी आता 25 वर्षापेक्षा जास्त जुन्या झालेल्या आहेत, मोडकळीस आलेल्या आहेत. त्यामुळे पुनर्विकास जर या सोसायट्याचा करायचा तर वाढीव ज्या सदनिका होतील त्याला सुद्धा पाणी पुरवठा कसा होईल, या मी माझ्या संकल्पनाम्यामध्ये म्हटलेलं आहे की पुनर्विकास म्हणजे रिडेव्हलपमेंटचा सुद्धा विषय याच्यात ना महापालिकेचं धोरण ठरलेलं आहे ना सिडकोचं धोरण ठरलेलं आहे. तर ते नियमितपणाने निश्चितपणाने वाढीव FSI घेऊन हे धोरण ठरवण्यासाठी सुद्धा मी भांडत राहीन. त्यामुळं लोकांचा मला पाठिंबा आहे आणि हा पुनर्विकासाचा प्रश्नसुद्धा ऐरणीवर आलेला आहे. पनवेलमध्ये अनेक ठिकाणी होत आहेत, परंतु सिडकोमध्ये परवानगी नसल्यामुळे तुम्ही जर माथेरान रोडला फिरायला दिसताना पेट्रोल पंपच्या आजूबाजूच्या 2-3 बिल्डिंग पाडून 3-3 4-4 वर्ष झालेले आहेत, पण लोक आता धायकोटीला आलेले आहेत, रडकुंडीला आलेले आहेत की बाबा बिल्डिंग पाडून झाली पण काम पण सुरू नाही, आम्हाला मिळणार की नाही. याचा अर्थ एकच आहे की सिडकोनी सुद्धा आणि महापालिकेने सिडको हद्दीमधल्या इमारतींचं पुनर्विकासाचं धोरण ठरवलेलं नाही. मग एअरपोर्ट अथॉरिटीच्या उंचीमुळं असेल बंधन, उंचीचं बंधन, निरनिराळे त्याच्यात सर्टिफिकेट NOC लागणार आहेत, त्या सगळ्यांमुळे ते सगळे आधी ठरवून पुनर्विकासाचं धोरण दोन्ही अथॉरिटीने ठरवावं ही एक माझी प्रामुख्याने मागणी असणार आहे. आणि त्याचबरोबर भविष्यात आम्हाला दोन दोन व्यवस्थापनाखाली राहण्या, पनवेल जुन्या पनवेलला फक्त महापालिका आहे, नवीन पनवेलमध्ये महापालिका पण आहे आणि सिडको प्रशासन पण आहे. त्यामुळे आम्हाला सिडको प्रशासन इथून हटवावं. त्यामुळे आमच्या दरवेळेला जो ट्रान्सफर चार्जेस आहेत, जेव्हा जेव्हा फ्लॅट विकला जातो तेव्हा तेव्हा ट्रान्सफर चार्जेस भरावे लागतात. हा भुर्दंड नागरिकांना सहन करावा लागतो. तो नष्ट करण्यासाठी या ठिकाणातून सिडको हटवावी, म्हणजे भाडेपट्टा करारांनी जे प्लॉट दिलेले आहेत ते मालकी तत्वावर म्हणजे द्यावेत, लीज डीडवर दिलेले प्लॉट हे फ्री होल्ड करावेत, ही आमची मागणी असणार आहे आणि त्यासाठी मी भविष्यात आंदोलन उभं करणार आहे.
या निवडणुकीत एक महत्त्वाचा मुद्दा गाजतोय, ते म्हणजे बिनविरोध आलेले नगरसेवक. जे बिनविरोध नगरसेवक आले हे लोकशाहीला तारक आहेत की मारक आहेत?
निश्चितपणाने ते लोकशाहीला मारक आहे. बिनविरोध निवडणुका या सहसा कुठेही होत नाहीत. अगदी ग्रामपंचायत लेवल वगैरे पूर्ण गावाने जर तो निर्णय घेतला त्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या निवडणुका एक समझोत्याने करून बिनविरोध करतात, गावात भांडणं नको म्हणून. परंतु आत्ता जे बिनविरोध नगरसेवक आलेले आहेत त्याचा सगळ्या राज्यामध्ये विरोध होतो आहे. त्यामुळे तो निश्चितपणाने लोकशाहीला मारक आहे. लोकांचा मतदानाचा हक्कच तुम्ही हिरावून घेतलेला आहे. त्यामुळे तशा पद्धतीच्या निवडणुका होऊ नयेत या मताचा मी सुद्धा आहे.
15 जानेवारी रोजी मतदान प्रक्रिया पार पडत आहेत, मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना मी एकच आवाहन करेन की प्रभाग क्रमांक 16मध्ये आपल्या ज्या नागरी सुविधांच्या बरोबरच सिडकोच्या विषयावर मी सविस्तरपणे माझ्या संकल्पनाम्यामध्ये लिहिलेलं आहे. त्याप्रमाणे मी निश्चितपणाने त्या सर्व समस्या सोडवण्यासाठी माझ्या फेडरेशनच्या हाऊसिंग सोसायटीचं फेडरेशन आहे, त्या फेडरेशनच्या माध्यमातून प्रयत्न करणारच आहे. लोकांनी मला सहकार्याची भावना केलेलीच आहे माझ्याशी. त्यामुळे आम्ही लोक सहभागातून हे आंदोलन उभा करू आणि हा प्रश्न आम्ही मिटवू. त्यासाठी येत्या 15 जानेवारीला माझं जे 3 नंबरला माझं नाव आहे 16 ड मध्ये, माझ्या नावासमोरचं छत्री या चिन्हावरचं बटन दाबून मला प्रचंड बहुमताने निवडून द्या. ही 8-10 दिवस राहिलेले तुम्ही मला साथ आणि वेळ द्या. मी भविष्यातील 5 वर्ष तुम्हाला निश्चितपणाने न्याय मिळवून देईन, हा माझा शब्द असणार आहे मतदारांना. त्यामुळे मतदारांना माझी विनंती आहे की 15 जानेवारीला तुम्ही छत्री या चिन्हासमोरचं बटन दाबून मला विजयी करा. 16 जानेवारीला आपण विजयाचा गुलाल निश्चितपणे उधळूया.